वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा देण्यातच समाजाचं हित आहे, असा निर्णय बुद्धविहार येथील बैठकीत घेण्यात आला आहे.
थोरला राजवाडा इथे बुद्ध विहारात आंबेडकर चळवळीतील नेतेगणांची, समाजातील ज्येष्ठांची, कार्यकर्त्यांची विशेष बैठक बोलविण्यात आली होती. वंचित बहुजन आघाडीचे नेते तथा उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना पाठबळ देणे, त्यांना निवडून आणणं यातच सर्व समाजाचं हित सामावलं आहे, असं मनोगत व्यक्त करण्यात आले. नगरसेवक आनंद चंदनशिवे, नगरसेवक रवी गायकवाड, आर पी I Athawale गटाचे नेते अजित गायकवाड, जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, डी के संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, कामगार नेते श्रीशैल गायकवाड आदी नेते पदाधिकाऱ्यांनी विचार मांडले. वंचितांना न्याय, हक्क आणि अधिकार मिळविण्यासाठी, दलित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, आंबेडकरी चळवळ गतिमान होण्यासाठी प्रकाश आंबेडकर हेच सक्षम आहेत, असा दावा नेतेगणांनी केला.
जिथं गरज पडेल तिथं रवी पवार, बाळासाहेब वाघमारे, आनंददादा, दशरथ, कुणाल, जे आपल्या समाजातील वरिष्ठ नेते आहेत, जे सर्वजण आहेत, ते सर्वजण आम्ही तुमच्यासाठी कधीही तुम्ही आवाज द्या, आम्ही सर्वजण एकाच ठिकाणी एकाच वेळी येऊ.
हे फार महत्वाचं आहे. आणि पहिली सभा साहेबांनी इथंच का घेतली हे महत्वाचं आहे. अठ्ठावीस तारखेला पहिली सभा ह्या महानगर आपल्या पार्क स्टेडियमला घेतली, तिथं जवळजवळ तीन लाखाच्या पुढे गर्दी जमली. त्यावेळेस बाळासाहेबांना कळालं की बाबा ह्या शहरामध्ये काहीतरी आहे, की हे चळवळीचं केंद्र आहे, खऱ्या अर्थाने इथं खरे ओरिजिनल भीम सैनिक राहतात हे बाळासाहेबांना कळालं.
या ठिकाणी आपण त्यांचे बसणार काय वाईट वाटणार नाही, कुणाला बी काय वाईट वाटणार नाही. परत परत कुणीतरी सांगणार झालं झालं गेलं तर त्या मिरवणुकी जयंती झाली, मिरवणुकी झाली, इलेक्शन झालं, परत आहे ते भेदपणा नको. कारण आता समाजामध्ये आपलं सर्व एकत्र आल्यामुळं उत्साह आणि जास्त वाढलेलं आहे.
मी सांगू शकतो की विचार बाबासाहेबांच्या कुटुंबाला लागू होत नाही. सर्वात प्रथम या ठिकाणी विषय या ठिकाणी सांगतो, आंबेडकर घराण्याला विचार हा शब्द लागू होत नाही. आंबेडकर घराणा हा ज्या विचारामधून आपण निर्माण झालेला आहे त्या विचाराचे या ठिकाणी पायक होण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व साथीदार आहे.
पोल काही सांगतात, पण सोलापूर जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बहुमताने जर कोणी निवडून येईल तर ते बाळासाहेब आंबेडकर असतात. म्हणून या ठिकाणी परत एकदा मी विनंती करतो आपल्या नेते मंडळीला की आपण आपल्या गाडीला झेंडा बांधून बाळासाहेबांच्या गाडीला पोस्टर लावून फिरणं हे गरजेचं आहे. तेव्हा या ठिकाणी आनंद सर्व भीमसेनेकडे अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
या बैठकीस सुभानजी बनसोडे, अजित बनसोडे, शांतिकुमार नागटिळक, अमोल गोडसे, पिंटू डावरे, पप्पू गायकवाड, कुमार बनसोडे, सचिन शिंदे, अजित गादेकर, विकी शेंडगे, राहुल शंके, गौतम चंदनशिवे, अनिल बनसोडे, कुणाल बाबरे, बाबा बाबरे, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, ब्रह्म निकंबे आदी नेते पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.